हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजच्या नाश्त्याला मी पोहे बनवले आणि त्यानंतर मग मला कार्यक्रमाला संध्याकाळी जायचं होतं. तर जिकडे मी साडी टाकते त्यांनी 2 दिवसातच मला साडी, बेडिंग फॉल आणि ब्लाऊज वगैरे शिवून दिलं. त्यानंतर मग आम्ही कार्यक्रमाला येऊन पोचलो. तर हे आमच्या वाडीतील मुलीचं साखरपुडा आहे. तर लग्न गावी असल्यामुळे मला काही जायला जमणार नाही, श्रेयांची शाळा असल्यामुळे, म्हणून मग आम्ही साखरपुडा अटेंड करायला आलो होतो. तर इथे विधिवत साखरपुडा पार पडला. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे घेतलो आणि घरी यायला निघालो. तर इथून पुढे पुढच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. तर लग्नावरून आल्यानंतर मग जे साडी आणि दागिने घातले होते ते व्यवस्थित आवरून ठेवायचे होते, तर ते आवरायला घेतले. त्याआधी मी आमच्याकडे लग्नाला सुवासनीची ओटी भरतात, तर तीच ही सुवासनीची ओटी आहे, ज्यात नारळ आणि साडी मिळाली. ती व्यवस्थित आवरून ठेवली, कारण मला फॉल बेडिंग करायची होती. म्हटलं एक दिवस करून घेऊया. आणि त्यानंतर मग हे असेच दागिने काढून ठेवले होते, ते सगळं मी आवरायला घेतलं. हिरव्या बांगड्यासुद्धा मी काढून ठेवल्या होत्या, कारण रोजच्या वापराला मी हिरव्या बांगड्या वापरत नाही, कारण त्या कामं वगैरे करताना आणि मुलगी लहान असल्यामुळे वाढवतील, त्यामुळे मग मी त्या काढून ठेवते. फक्त program असेल तेव्हाच मी त्या वापरते. तर हे मी आणि छकुलीने आम्ही दोघींनी मिळून घातलेले गळ्यातले वगैरे व्यवस्थित पॅक करून ठेवते. मी असेच एकदम व्यवस्थित बॅगमध्ये पॅक करून ठेवते. आणि हे जे हळदी कुंकवाला मला सासूबाईकडून मिळालेले कानातले ते सुद्धा व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून ठेवते, जेणेकरून पुढच्या कार्यक्रमाला मला शोधाशोध करावी लागणार नाही, पटकन सापडतील म्हणून. आणि हे आहे 1 ग्रॅमचं मंगळसूत्र. खरंच सोन्याच्या मंगळसूत्राला मागे टाकेल एवढं भारी मंगळसूत्र आहे. जवळजवळ मी हे 3 ते 4 वर्ष झाले वापरते, ते अजूनही तसंच व्यवस्थित आहे. ते सुद्धा व्यवस्थित पॅक करून ठेवलं. आणि त्यानंतर मग हे असे डबे इथे मी रचून ठेवले, कारण हे नेहमीच्या वापरासाठी सुद्धा वापरले जातात काही लागणाऱ्या वस्तू, म्हणून मी इथेच बाहेरच ठेवते डबे. त्यानंतर श्रेयांला त्याचा अभ्यास करायला सांगितलं, त्याला स्कूलमधून आणले. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला बोलले होते कोथिंबीर आणले तेव्हाच की मला वड्या बनवायच्या आहेत, पण मला काय वड्या कोथिंबीरच्या वड्या बनवायला जमल्या नाहीत, त्यामुळे म्हटलं आज आपण भजी शेअर करूया. तर मी तुमच्याशी भजीचीच recipe करते. सोपीच आहे, आपण जसे कांद्याचे भजी वगैरे तयार करतो त्याप्रमाणेच मी वड्या बनवल्यात. त्या फक्त कांदा कमी टाकला आहे आणि कोथिंबीर थोडीफार जास्त टाकले, त्यामुळे जशी कोथिंबीरच्या वड्याची टेस्ट येते सेम तशीच ह्या कोथिंबीरच्या भजीची सुद्धा टेस्ट येते. तर इथे मी कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती. त्यात मसाले आणि थोडं भाकरीचं पीठ आणि बेसन पीठ घालून बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलं. थोडंसं पातळच बॅटर तयार केलं आहे, जेणेकरून वड्या म्हणजे हे जे भजी आहेत ते पटापट पडतील. तर इथे मी असे गरमागरम मस्त कमी गॅसवरच भजी तळायला घेतले, जेणेकरून ते वरून कुरकुरीत होतील म्हणून मग ते कमी गॅसवर भजी पटकन टाकून दिले आणि त्यानंतर मग व्यवस्थित दोन्ही बाजूने शेकून घेतलेत. तर मी तर सांगेन की कोथिंबीरच्या वडीपेक्षा हे बेस्ट ऑप्शन आहे. कोथिंबीरची वडी कधीतरी ठीक आहे, कारण ती बनवायला खूप वेळ लागतो, कारण तिला वाफवायला एक 10 मिनटं लागतात, त्यानंतर मग पुन्हा तळावे लागतात. तर त्या प्रोसेसपेक्षा ही प्रोसेस सोपी आहे, ही 10 ते 15 मिनटात होऊन जाते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कसे झाले तुमच्या घरी बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे माझे भजे तयार झाले. तर इथे मी बाकी भजीसुद्धा बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं माझं जेवण सगळं झालं होतं. आज मी साधं जेवण केलं होतं, उपवास होता माझा आज, त्यामुळे डाळ खिचडी केली होती आणि त्यासोबतच म्हटलं भजी करूया आणि पापडसुद्धा तळले होते. तर आधी भजी करून घेतले आणि त्यानंतर मग आमच्या तिघांच्या वाटणीचे एक एक पापड तळून घेतले. आणि हे आमचं साधंसं जेवण, दाल खिचडी, त्यात आज मी वाटाणा टाकले, भजी आणि पापड. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला हे मला नक्की कळवा. बाय.